धनंजय देशमुखांचा साडू दादा खिंडकर अखेर पोलिसांना शरण. पोलिसांकडून गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांसमोर आला दादा खिंडकर. मारहाणीचा जुना व्हिडिओ व्हायरल झाल्यानं अडचणीत. फरार कृष्णा आंधळेचा शोध लावण्यात पोलिसांना अपयश. नाशिकमध्ये कृष्णा आंधळे दिसल्याचा काही स्थानिकांचा दावा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आंधळेचा शोध सुरू. खोक्या भोसलेचा बीड पोलिसांकडे ताबा. दुपारी प्रयागराज कोर्टासमोर हजर, तसंच आज बीडमध्ये आणलं जाण्याची शक्यता. महाराष्ट्र भूषण पुरस्कार समितीच्या रचनेमध्ये महत्त्वाचा बदल. फडणवीस अध्यक्षपदी तर Eknath Shinde उपाध्यक्षपदी. फडणवीस शिंदे यांच्यातील शीतयुद्ध शमवण्याचे प्रयत्न. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून पैशांचा व्यवहार केला जातोय. भाजपा आमदार परिणय फुकेंचा खळबळजनक दावा. विरोधी पक्षातील आमदार आणि त्यांचे 7 ते 8 जवळचे कार्यकर्ते सहभागी. विरारमध्ये शिक्षिकेचं घरच जळालं. 12वीचे पेपर जळून खाक. उत्तरपत्रिका शाळेत तपासणं बंधनकारक असून सुद्धा नियम धाब्यावर. शिक्षिकेवर काय कारवाई होणार याकडे लक्ष. राज्यासह देशभरात होळीचा उत्साह. मेळघाटातील आदिवासींची होळीची धूम, तर राजस्थानच्या सीमेवर BSF जवानांकडून रंगांची उधळण.